साईबाबांच्या दर्शनाहून परतणाऱ्या तरुणाचा अपघाती मृत्यू. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात राजर्षी न्यूज.
तेरे चरणों में चारों धाम.
शिर्डी येथून श्री साईबाबांच्या दर्शनाहून घरी परतत असताना झालेल्या भीषण अपघातात खंडाळा येथील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. खंडाळा तालुका श्रीरामपूर येथील गौरव बाळासाहेब ढोकचौळे वय वर्ष अठरा हा महाविद्यालयीन विद्यार्थी आपल्या मित्रांसोबत शिर्डी येथे श्री साईबाबांचे दर्शन घेऊन घरी परतत होता.
तू ही बिगाड़े तू ही सवारे, तू ही बिगाड़े तू ही सवारे,
नगर मनमाड महामार्गावर राहता येथील ग्रामीण रुग्णालयाजवळ एकेरी वाहतूक सुरू असलेल्या ठिकाणी शिर्डीकडून बाभळेश्वरकडे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर जुगाडाखाली हा तरुण सापडल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात गौरव गंभीर जखमी झाला होता. त्याला तात्काळ प्राथमिक उपचार देऊन नाशिक येथील रुग्णालयात हलवण्यात आले.
इस जग के सारे काम.
डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. गौरव गौरव हा प्रगतिशील शेतकरी बाळासाहेब हरी ढोकचौळे यांचा एकुलता एक मुलगा होता. त्याच्या आकस्मिक निधनाने खंडाळा परिसरात शोककळा पसरली आहे. काल खंडाळा येथे शोकाकुल वातावरणात अमरधाममध्ये त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी नातेवाईक, मित्रपरिवार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दुर्दैवी घटनेमुळे वाहतूक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की गौरव ढोकचौळे यांच्या आत्म्यास सद्गती लाभो आणि शोकाकुल कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो. आपणास अशाच वेगवान, ताज्या आणि बेधडक बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.